नमस्कार, मी अनिता करवा आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog एक संजीवनीमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. Welcome to all of you. Rajyog एक संजीवनीमध्ये आपण एक नवीन विषयाला सुरुवात केलेली आहे, हेल्थ आणि हेल्दी लाईफस्टाईल. डॉक्टर Rashmi Didi विज्ञानाची आणि अध्यात्माची सांगड घालून आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन करत आहेत. काल एक अनेक गीत ऐकत होते, त्यामध्ये हेल्थ रिलेटेड सॉन्ग मी ऐकत होते, त्यामध्ये Brahma Kumaris चं एक खूप सुंदर गीत आहे. मला नक्कीच दर्शक मित्रांनो तुम्हाला शेअर करायला आवडेल ते. त्यामध्ये त्यांनी चार लाईन मी तुम्हाला शेअर करेल. सांगितलं होतं, खुद को रोगी नहीं राजयोगी समझो तो बीमार चेहरा भी खिल जाएगा. किती सुंदर अर्थ आहे. स्वतःला कधीच आजारी समजू नका, आजारी जरी असला तरी समजू नका, राजयोगी समजा, तर तुमचा आजारी चेहरा देखील प्रसन्न राहील. किती सुंदर आहे ऐकायला, पण खरंच हे होऊ शकतं का? नक्कीच, त्याबद्दलच आज मार्गदर्शन करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या स्टुडिओमध्ये रश्मी दिदी आलेले आहेत. त्यांचं सर्वात प्रथम स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे. Welcome.
Om Shanti.
Om Shanti. दीदी, दोन तीन एपिसोडमध्ये आपण पाहिलं की नेमकं हेल्थ is काय, हेल्थ म्हणजे काय आहे नेमकं, आणि टाईप ऑफ हेल्थ तुम्ही सांगितलंय, शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, सामाजिक आणि स्पिरिच्युअल म्हणजे आध्यात्मिक, ह्याविषयी तुम्ही विस्तृतपणे आम्हाला सांगितलेलं आहे. आता शारीरिक आरोग्य म्हणजे पहिला शरीराला जाणणं अत्यंत आवश्यक आहे. शरीराची रचना काय ते समजल्याशिवाय आपण कसं हेल्दी राहू शकू? शरीराची रचना काय, शरीर म्हणजे नेमकं काय काय आहे?
आपलं जे शरीर आहे हे सत्तर ते ऐंशी हजार अब्ज पेशींपासून बनलेलं आहे, ज्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, ज्याच्यामुळे आपण रिसीव्ह करतो.
अच्छा, ओके, बरं,
म्हणजे आपण जी आत्मा आहे, जी एनर्जी आहे, ही बाह्य जगाशी जी कनेक्टेड आहे ती या पाच ज्ञानेंद्रियांच्यामुळेच आहे.
हम्म बरं,
त्या ज्ञानेंद्रियांनी आपण या जगाला परसीव्ह करतो.
हम्म
त्याचबरोबर या शरीरामध्ये आठ ऑर्गन सिस्टीम्स आहेत.
ओके,
आठ अशा संस्था आपण म्हणूया किंवा असं समजूया की हे शरीर म्हणजे जशी एखादी फॅक्टरी आहे.
हम्म
एखाद्या फॅक्टरीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात आणि ते डिपार्टमेंट एकमेकांच्या कॉर्डिनेशननी काम करत असतात.
हम्म हम्म
तसं हे शरीरसुद्धा आठ वेगवेगळ्या ऑर्गन सिस्टीम्सनी बनलेलं आहे आणि त्यांचं सगळ्यांचं एकमेकांशी कॉर्डिनेशननी काम चालू असतं.
बरोबर, हम्म
या आठही ऑर्गन सिस्टीम जेव्हा व्यवस्थित काम करतात तेव्हाच आपलं आरोग्य चांगलं राहतं.
हं, हं. ओके.
कुठल्याही एका डिपार्टमेंटमध्ये जरी कुठं चूक झाली किंवा बिघाड झाला तर ऑटोमॅटिक त्याचा परिणाम बाकी सगळ्या डिपार्टमेंटवर होतोच ना.
हं, हं. नॅचरली. हं.
तसंच या शरीरामध्ये सुद्धा कुठल्याही एका अवयवामध्ये जरी थोडासा डिफेक्ट आला तरी सुद्धा त्याचे परिणाम इतर अवयवांमध्ये पण होत असतात.
हं, हं. ओके.
आणि त्यामुळे सर्वांगीण स्वास्थ्यासाठी प्रत्येक अवयवाचं स्वास्थ्य चांगलं असणं आवश्यक आहे.
ओके. म्हणून पहिलं आपल्याला समजून घ्यावं लागेल की कुठल्या कुठल्या सिस्टीम्स आहे आणि शरीर कसं काम करतं, त्यानंतरच आपण त्याच्यावर वर्कआउट करू शकू.
हो, आपल्या शरीरामध्ये आठ सिस्टीम्स आहेत.
हं.
याच्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची ती म्हणजे आपली नर्वस सिस्टीम आहे, ज्याच्यामध्ये मेंदू आणि मेंदूपासून पाठीच्या कण्यातून जाणारा मज्जारज्जू स्पायनल कॉर्ड आहे आणि मेंदूपासून आणि त्या स्पायनल कॉर्डपासून निघणाऱ्या सगळ्या नसा आहेत, ज्या नर्व्ज आहेत, नसा आहेत, त्या आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचतात आणि त्या पेशीमधल्या संवेदना मेंदूपर्यंत आणि मेंदूमधून मिळालेल्या ऑर्डर्स पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात.
बरोबर. ओके. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर हे एक जसं की आपल्या शरीरातलं एक वायरिंग आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके. हं, हं.
याचं कनेक्शन जर व्यवस्थित असेल तर ह्या दोन्ही संवेदना देण्याचं आणि घेण्याचं काम सुद्धा सुरळीत चालतं.
हं, हं. ओके.
त्याच्याबरोबर दुसरी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती, ज्याला Immune System म्हणतात आपल्या शरीराची.
हं. रेझिस्टन्स पॉवर.
हां, तर ही जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही मेनली आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या रक्तामध्ये असणाऱ्या पांढऱ्या पेशी आणि त्याच्याबरोबरच आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे लिम्फ नोड्स असतात, जसं की गळ्यामध्ये असतात, श्वासनलिकेच्या बाजूला असतात, पोटामध्ये असतात.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे लिम्फ नोड्स म्हणजे जसं आर्मीमध्ये छावण्या असतात वेगवेगळ्या ठिकाणी, की शत्रूंनी कुठल्याही बाजूने अटॅक केला तरी त्याला तिथल्या तिथे थांबवता यावं, त्यांनी पूर्ण आतपर्यंत ते अतिक्रमण आक्रमण करू नये.
हं, हं. बरं. हं, हं.
तसं आपल्या शरीरामध्ये कुठूनही इन्फेक्शन जरी झालं तरी त्याला तिथल्या तिथे कंट्रोल करता यावं, कारण तिथे जर त्याला नाही कंट्रोल केलं तर ते पूर्ण शरीरात पसरतं.
हं. हं, हं. म्हणजे लिम्फ नोड्सचं काम आहे की कुठलंही अटॅक इन्फेक्शन नाही होऊन देणं शरीरामध्ये.
हां हां त्याला तिथंच कंट्रोल करणं.
हं. ओके.
तर त्या लिम्फ नोड्समध्ये एक्स्ट्रा रोगप्रतिकार शक्ती तयार करण्याची एक शक्ती असते, तर ती आपली Immune System आहे.
ओके. हं, हं.
पांढऱ्या पेशी सुद्धा तिथे तयार होतात आणि मग त्या पांढऱ्या पेशी म्हणजे जसं आपल्या शरीरातले सैनिक आहेत, ते त्या येणाऱ्या सगळ्या व्हायरस बॅक्टेरियाशी फाईट करतात आणि त्यांना तिथेच कंट्रोल करतात.
बरोबर. हं. हं, हं. राईट. हं.
जसं आता समजा दातात इन्फेक्शन असेल तर गळ्यामधल्या लिम्फ नोड्स स्वेलिंग होतं त्याचं, सुजतात त्या, किंवा कुठल्याही भागामध्ये जेव्हा एखादी गाठ उठते तर त्याला ग्रामीण भाषेमध्ये अवधान उठलं असं म्हणतात.
हं, हं. हं, हं. बरं. हं.
तर ते म्हणजे तो लिम्फ नोड स्वेलिंगचाच एक भाग असतो की जिथं त्या इन्फेक्शनला तिथल्या तिथेच कंट्रोल केलं जातं.
बरं. ओके.
तर ही आपली दुसरी रोगप्रतिकार शक्ती आहे.
ठीक आहे.
त्यानंतर तिसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली Respiratory System, श्वसन संस्था.
हं. सर्वात महत्त्वाची.
हो, ज्याच्यामध्ये दोन फुफ्फुसे आहेत आणि याच्या माध्यमातूनच आपण ऑक्सिजन घेण्याचं आणि कार्बन डायऑक्साईड सोडण्याचं काम करत असतो.
हं. हं. राईट.
तर साधारण एक मिनिटामध्ये आपण बारा ते चौदा श्वास घेतो, म्हणजे श्वास घेतो आणि सोडतो. ही एक सायकल बारा ते चौदा वेळा एक मिनिटामध्ये होते नॉर्मली.
ओके.
पण आता शरीराचा आणि मनाचा तर जवळचा संबंध आहे. जेव्हा आपण चिडतो, टेन्शनमध्ये असतो किंवा काळजी करतो, खूप उतावीळ असतो, मग अशा वेळेला श्वासाची गती फास्ट होते.
तेव्हा मग दम लागणं वगैरे हा पण प्रकार होतो जास्त चिडचिड केली तर.
हो, मग आपण कमी काम केलं तरी सुद्धा आपण पटकन धापायला लागतो, कारण की आपली श्वासाची गती वाढते.
ओके.
तर इथं असं म्हटलं जातं की माणूस श्वास मोजून घेऊन येतो जन्माला. मग जर आपण खूप चिंता, काळजी, टेन्शन करायला लागलो तर मग आपण श्वास सुद्धा जास्त लवकर संपवू ना, कारण आपली श्वासाची गती वाढेल आणि आयुष्य कमी होईल.
राईट. बरोबर.
तेच आपण रिलॅक्स आहोत, शांत आहोत, पॉझिटिव्ह आहोत, तर श्वास सुद्धा आपला संथ असतो आणि तेवढं आपलं आयुष्य सुद्धा वाढतं.
म्हणजे आपल्या मनाच्या प्रत्येक स्थितीवर शरीराच्या प्रत्येक ऑर्गन्स डिपेंड करतात.
हो, आपल्या शरीराच्या प्रत्येक ऑर्गनचं कार्य हे आपल्या मनाच्या स्थितीवरच अवलंबून असतं. म्हणून बघा, जेवढा संथ श्वसन असतं तेवढं ते खोलही असतं. म्हणजे पूर्ण फुफ्फुस भरून आपण श्वास घेतो, ऑक्सिजन जास्तीत जास्त घेतो आणि जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर सोडतो.
ओके. म्हणून ते प्राणायाम वगैरे करायला लावतात तेव्हा दीर्घ श्वास घ्या म्हणतात नेहमी.
हो, परंतु ते थोड्या वेळापुरतं आपण करतो ना, जेवढा वेळ प्राणायाम करतो. कारण आज आपण दीर्घ श्वसन नॉर्मली करतच नाहीये, कारण नेहमी चिंता, गडबड, गोंधळ चालू असतो, त्यामुळे नेहमी श्वासाची गती फास्ट.
राईट. राईट.
जर नॅचरली श्वास स्लो असेल आपला तर दीर्घ श्वसन हे ऑटोमॅटिकच होतं, आपल्याला आर्टिफिशियली करण्याची गरजच नाही.
ओके. गरज नाही, पण आज तेवढं नाहीये म्हणून करायला लावतायत असं.
हो, तर ही आपली श्वसन संस्था आहे.
हम्म. बरं. हम्म.
त्याच्याबरोबर चौथी संस्था आहे ती म्हणजे रक्ताभिसरण संस्था, सर्क्युलेशन सिस्टीम, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अवयव आहे हृदय आपलं.
हम्म. हम्म.
आणि त्या हृदयापासून निघणाऱ्या सगळ्या रक्तवाहिन्यांचं एक खूप मोठं जाळं आपल्या शरीरामध्ये पसरलेलं आहे.
हम्म.
हृदयामध्ये अशुद्ध रक्त येतं आणि मग ते हृदयामधून फुफ्फुसांमध्ये जाऊन तिथं त्याचं शुद्धीकरण होऊन पुन्हा ते हृदयाद्वारेच शरीरामध्ये पोहोचवलं जातं.
ओके.
तर ही जी हृदयाकडून पूर्ण शरीरामध्ये रक्ताला पाठवण्याची प्रक्रिया आहे त्याच्यासाठी हृदय एका पंपासारखं काम करतं.
हम्म. बरोबर.
तर हृदय आपलं साधारण एक मिनिटामध्ये सत्तर ते बहात्तर वेळा पंप करतं.
Right, seventy two times.
हां, तर बहात्तर ठोके आपल्या हृदयाचे आपण सुद्धा मोजू शकतो.
हम्म. हम्म.
पण पुन्हा आपण जर काही गडबड करायला लागलो, टेन्शन घ्यायला लागलो किंवा काळजी करायला लागलो, तर मग अशा वेळेला काय होतं, तर हृदयाचं फास्ट काम होतं, त्याची गती वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता आपलं हृदय एक मिनिटामध्ये बहात्तर वेळा जर ते पंप करत असेल तर त्याला एक मिनिट सुद्धा एक वेळा पंप करायला मिळत नाही.
ओके.
पॉईंट एट फाईव्ह सेकंड्समध्ये ते एक वेळा पंपिंगचं काम पूर्ण करतं.
हो.
आणि त्याला किती मोठ्या सिस्टीममध्ये पंपिंग करायचं आहे, तर आपल्या हां आपल्या शरीरामध्ये इतकं मोठं रक्तवाहिन्यांचं जाळं आहे, आर्टरीज आहेत, वेन्स आहेत, कॅपिलरीज आहेत आणि खूप बारीक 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 याचं जाळं आहे.
पूर्ण बॉडीमध्ये. हम्म. हम्म.
म्हणजे हजारो मैल हे असं जाळं पसरलेलं आहे शरीरामध्ये आणि तेवढ्या पूर्ण सिस्टीममध्ये त्याला ब्लड पंप करायचं आहे.
बरं. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी वेळ किती आहे? फक्त पॉईंट एट फाईव्ह सेकंड.
हम्म.
म्हणजे हृदयाला खूप काम आहे ऑलरेडी. आपण हे जग बघण्यापूर्वीपासून आपल्या हृदयाचं काम सुरू आहे, आईच्या गर्भात असल्यापासून, आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्याला काम करायचंय.
बरोबर, राईट. हां. हम्म.
आपण विश्रांती घेऊ शकतो, पण हृदयाने विश्रांती घेतली तर
आपली विश्रांती होऊन जाईल.
कायमचीच.
<laughs>
म्हणून हृदयाला खरं विश्रांती कशी मिळणार? कारण ऑलरेडी त्याला खूप काम आहे.
हम्म.
आपण अजून जरा चिंता, चिडचिड, टेन्शन हे जर करायला लागलो तर आणखी लोड वाढणार त्याचा. मग त्याला जे पॉईंट एट फाईव्ह सेकंड्समध्ये काम करायचं होतं ते काम त्याला पॉईंट सिक्स सेकंड्समध्ये करावं लागेल, कारण हृदयाची गती सत्तरवरून ऐंशी, नव्वद, शंभरपर्यंत जाईल आणि मग त्याचं काम आणखी वाढेल ना.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
याच्या उलट जर आपण रिलॅक्स राहिलो, शांत राहिलो, पॉझिटिव्ह राहिलो, पेशन्स ठेवला आपण आपल्यामध्ये, तर हृदयाचं काम ही एकदम स्लो आणि नॉर्मल स्पीडमध्ये राहतं.
हम्म. हम्म. म्हणजे जेवढं स्ट्रेस वाढणार आहे तेवढं हृदयाचे ठोके जास्त होणार आहे आणि त्यामुळेच आज आपण पाहतोय की हार्ट अटॅकचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय.
हो, वर्कलोड वाढलाय ना शेवटी. कुठल्याही व्यक्तीला जर काम जास्त पडलं की त्यालाही फटीक तर येतोच ना,
हम्म. हम्म. राईट. मेंटली पण खूप थकायला लागलेत ना माणसं. वर्कलोड काही लोकांचा नाही पण आहे दीदी खूप असा, पण मानसिकदृष्ट्या खूप थकलेले असतात, तेवढी एनर्जी नसते, त्यामुळं मग ते त्याचा जसं तुम्ही म्हटलं.
कारण दृष्टिकोन जो बघण्याचा आहे हा खूप महत्त्वाचा आहे.
हम्म, हम्म.
आपल्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन.
हम्म.
काम करायचंच असतं आपल्याला, त्याच्याशिवाय तर गत्यंतर नाहीच आहे.
हम्म. हम्म.
परंतु ते काम तुम्ही जे पत्करलेलं आहे, जे घेतलेलं आहे, ते जबरदस्तीने रडत खडत करा किंवा आनंदाने, प्रेमाने, शांतीने करा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर हा मग करायचंच आहे तर का नाही आनंदाने करायचं?
शेवटी करायचं तर आहेच. हम्म. बरोबर. आणि त्याचा इफेक्ट तो तुमच्या हृदयावर होणारच आहे.
कारण हां, हे फार महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून जे करायचं ते प्रेमाने करायचं, तर हृदय खूप चांगलं राहील आपलं.
ओके.
जेवढं आपण शांत आणि पेशन्स राहू तेवढं हृदयाला रिलॅक्सेशन मिळेल, जे खूप महत्त्वाचं आहे आज.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. राईट. हम्म.
त्याच्यानंतर पाचवी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे आपल्या शरीराची लोकोमोटर सिस्टीम, ज्याला आपण हाडं आणि मांसपेशी ज्याच्यामध्ये येतात.
हम्म, हम्म,
हा एक साधारण आपल्या शरीराचा फ्रेमवर्क आहे, है ना, एक साचा आहे.
बरोबर
विचार करा, जर आपल्या शरीरामध्ये हाडं नसती तर अगदी गोल गोल गोळा जेलीसारखा असता ना, आपण कुठल्याही प्रकारची हालचालच करू शकतो.
<laughs> Right, exactly.
तर हा आपला एक शरीराचा खूप महत्त्वाचा भाग आहे, हाडे आणि मांसपेशी. आपल्या शरीरामध्ये जी हाडं आहेत ती एकमेकांशी वेगवेगळ्या सांध्यांमध्ये जोडली गेलेली आहेत आणि या सांध्यांच्या पण ज्या मुवमेंट्स आहेत या सुद्धा नॉर्मल होणं किंवा नॅचरल होणं आवश्यक आहे.
बरोबर आहे.
तर याच्यासाठी सुद्धा आपली will power खूप महत्वाची लागते.
ओके.
कारण बघा, एखादा व्यक्ती फिजिकली किती जरी स्ट्रॉंग असला, किती जरी त्याने आपली शारीरिक शक्ती कमवली असली जिममध्ये जाऊन, एखादा पैलवान असेल, पण जर त्याची विल पॉवरच ढासळली तर कितीही मसल्स त्यांनी बिल्टअप केले असले तरी त्यावेळेला ते मसल्स त्याचे काम नाही करू शकत.
करू शकत नाही. राईट.
जर तो डिप्रेस झाला तर.
म्हणजे सिस्टीमला प्रॉपरली चालवण्यासाठी तुमची will power आवश्यक आहे.
हो.
ओके.
तर ही झाली आपली लोकोमोटर सिस्टीम.
जसं दीदी तुम्ही म्हटलं की हाडांची सिस्टीम व्यवस्थित चालण्यासाठी will power अत्यंत आवश्यक आहे, मसल्स वगैरे बिल्डअप करण्यासाठी पण. तर तुम्ही जसं पहलवानाचं उदाहरण दिलं आता की कितीही असलं, म्हणजे शरीर कमवलेलं असलं तरी देखील जर will power नसेल तर ते योग्य वेळी योग्य गोष्टी करू शकत नाही. म्हणजे फील्डवर आल्यानंतर मी पाहते की जिममध्ये देखील लोक चांगले मोटिवेशनल सॉन्ग करून स्वतःचं शरीर कमवण्याचा प्रयत्न करतात. हे देखील will power वाढवतातच ना
हो, कारण त्यावेळेला जर त्यांच्या मेंटल स्टेटमध्ये सुद्धा तो कॉन्फिडन्स किंवा ती एक आतून मोटिवेशनची जी क्रिया होते त्याच्यामुळं जे हार्मोन्स त्यांच्या शरीरामध्ये तयार होतात ते त्यावेळेस त्यांच्या मसल्सवर काम करताना ते त्यांना उपयोगी पडतात. म्हणून
म्हणजे त्या म्युझिकनी त्यांच्यामध्ये एक एनर्जी यायला सुरुवात होते. राईट. ओके.
तर ही आपली लोकोमोटर सिस्टीम. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाची सिस्टीम ती म्हणजे आपली Digestive System, पचन संस्था, जी आपल्या शरीरातल्या सगळ्या पेशींना पोषण देण्याचं काम करते.
जनरली डॉक्टर हेच विचारतात, तुमचं डायजेशन बरोबर आहे का?
हो.
आणि ज्यांचं डायजेशन बरोबर आहे ते हेल्दी लाईफ जगतात असं म्हटलं जातं, खूपदा ऐकते मी.
आयुर्वेदामध्ये तर याला खूप महत्व आहे की तुम्ही म्हणजे तुमचं पोट जर ठीक असेल तर तुमचं सगळं ठीक असतं.
राईट. आणि ही समस्या खूप वाढत चालली आहे लोकांची की पोट प्रॉपरली साफ होत नाही, त्यासाठी मग खूप साऱ्या मेडिसिन्स घेतल्या जातात. ओल्ड एजमध्ये जास्त मी हे पाहते.
हा, याच्यामध्ये अनेक कारणं आहेत खरं तर. पण ही Digestive System जी आहे ही कशी बनलेली आहे आपली, तर आपली Digestive System जी बनली आहे ती अन्ननलिका, त्याच्यानंतर जठर आणि मग लहान आतडं, मोठं आतडं आणि प्लस त्याच्यामध्ये आपलं लिव्हर, यकृत आहे किंवा स्वादुपिंड आहे, पॅनक्रियाज आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अंतर्भाव होतो. तर याच्यामध्ये आपण जे पण काही अन्न ग्रहण करतो त्याचं पचन होतं आपल्या शरीरामध्ये. आणि खास करून आपली जी आतडी आहेत, साधारण चोवीस फूट आपल्या आतड्यांची लांबी असते आपल्या पोटामध्ये.
तर या आतड्यांमध्ये आपण जे पण जेवण घेतो हे खूप कॉम्प्लेक्स फूड असतं, तर त्याचं विघटन होतं सिम्पल फूडमध्ये, म्हणजे ग्लुकोज, अमायनो ॲसिड्स आणि फॅटी ॲसिड्समध्ये विघटन होतं आणि मगच ते शोषलं जातं. हे शोषण्याचं काम आपल्या आतड्यांमध्ये होत असतं. आता ही आतडी जी आहेत बाहेरून जर बघितली तर आपल्याला प्लेन दिसतील, परंतु आतमध्ये आतड्याच्या आतली जी स्किन आहे त्याच्यामध्ये असंख्य फोल्ड असतात. हे फोल्ड एवढ्यासाठी की जेवढे फोल्ड्स असतील तेवढा पृष्ठभाग वाढतो. ज्या पृष्ठभागावर अन्नाचा संपर्क आल्यानंतर त्याचं पचन होण्याची प्रक्रिया आणि शोषण होण्याची प्रक्रिया होण्यासाठी त्याला जास्त स्पेस मिळतो.
ओके.
त्याच्यासाठी असंख्य फोल्ड्स असतात आतड्यांमध्ये आणि त्याच्यातून एक स्त्राव तयार होत असतात, एन्झाईम्स म्हणतात त्यांना, की जे त्या अन्नाच्या पचनासाठी मदत करतात.
ओके.
पण आपल्या चुकीच्या जीवन पद्धतीमुळं, चुकीच्या आहार पद्धतीमुळं, विशेष करून मैद्याचे पदार्थ, तळलेले पदार्थ, स्वीट्स या गोष्टी जास्त ग्रहण केल्या की त्याच्यामुळे ते जे फोल्ड असतात ते ब्लॉक होतात.
ओके.
ते तिथे अडकून बसतं आणि त्याच्यामुळे ते एन्झाईम्स तयार व्हायलाही अडथळा होतो आणि ते जे अन्न पचायला पाहिजे ते व्यवस्थित पचतही नाही आणि त्याचं शोषण होण्यासाठी सुद्धा योग्य तेवढा पृष्ठभाग मिळत नाही.
ओके.
आणि मग त्याचा परिणाम इनडायजेशन, मग गॅसेस
हे जे फोल्ड्स ब्लॉक होतात हे परत परत काम करतात?
हा, म्हणजे आपण त्याला ओपन करू शकतो. त्याच्यासाठी खूप सहज सोप्या पद्धती आहेत. थोडासा डाएटमध्ये आपण चेंज केला, फायबर कंटेंट वाढवला की हे ब्लॉकेजेस ऑटोमॅटिक वॉश होतात. फायबरचा मेन रोल हाच आहे की आपल्या आतड्यांना क्लीन ठेवतात.
म्हणून डॉक्टर म्हणतात फायबरच डाएट घ्या थोडंसं.
हो, तर त्याच्यामुळे हे ब्लॉक्स आपले क्लीन राहतात आणि म्हणून आतड्यांच्या मधले फोल्ड्स जे आहेत ते जेवढे क्लिअर राहतील तेवढं आपलं पोषणही चांगलं होतं, कारण ॲब्सॉर्प्शन होतंय सगळ्या पोषक तत्वांचं आणि त्याचबरोबर त्याला जास्तीत जास्त तिथं एन्झाईम्स पण तयार होतात जे डायजेशनला मदत करतात.
ओके.
तर ही आहे आपली पचन संस्था.
ओके. दीदी, आत्तापर्यंत आपण सहा सिस्टीम पाहिल्या, टोटल आठ सिस्टीम आहे. अजून पुढच्या दोन सिस्टीम्स?
हां, तर सातवी सिस्टीम आहे आपल्या शरीरामध्ये, ती म्हणजे हार्मोनल सिस्टीम.
ओके.
Hormonal system नावाप्रमाणेच शरीरातल्या या सगळ्या सत्तर ते ऐंशी हजार अब्ज पेशींमध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम करतात. म्हणजे त्या सगळ्या पेशी
सत्तर ऐंशी हजार पेशी,
सत्तर ऐंशी हजार अब्ज पेशी, तर एवढ्या सगळ्या पेशींमध्ये हार्मनी निर्माण करण्याचं काम हे हार्मोन्स करतात.
अब्ज पेशी, अरे बापरे.
हार्मोन्स म्हणजे आपल्या शरीरातले जसे की केमिकल मेसेंजर्स आहेत.
ओके.
याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्लँड्स आहेत आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स रिलीज करणाऱ्या. सगळ्यात मास्टर ग्लँड आहे ती म्हणजे आपल्या मेंदूमध्ये पिच्युटरी ग्लँड आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे पिनियल ग्लँड आहे. गळ्यामध्ये आपल्या थायरॉइड आणि पॅराथायरॉइड आहेत. पोटामध्ये आपल्या स्वादुपिंड ही पण एक ग्लँडच आहे. त्याच्याबरोबर ॲड्रिनल ग्लँड्स आहेत, किडनीच्या वर असतात त्या.
तर या सगळ्या ग्लँड्स आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स तयार करतात.
ओके.
आणि हे हार्मोन्स कशावर डिपेंड असतात? तर आपण जसे विचार करतो, जशा आपल्या भावना असतात, तशा प्रकारचे हार्मोन्स या शरीरामध्ये तयार होतात या ग्लँड्समध्ये.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जी मास्टर ग्लँड आहे त्याच्यावर पहिल्यांदा त्या विचारांचा किंवा भावनांचा परिणाम होतो आणि मग तिथून मेसेज जातो बाकी सगळ्या ग्लँड्सना की कुठल्या प्रकारचे हार्मोन्स तयार करायचे आहेत.
हम्म हम्म. मी हे खूप डॉक्टर्स लोकांकडनं ऐकलं की इमोशन्सवर तुमचे हार्मोनल चेंजेस खूप डिपेंड करतात म्हणून.
हो, म्हणून मेनोपॉजमध्ये विशेष करून महिलांच्या मध्ये हां.
राईट, गायनॅक डॉक्टर खूपदा हे सांगतात की इमोशन्स, आणि प्रत्येक वयामध्ये इमोशन्स बदलत जातात ना, त्यानुसार मग हार्मोनल चेंजेस पण बदलत जातात.
हो. बरोबर, प्युबर्टीमध्ये, मेनोपॉजमध्ये हार्मोन्स चेंज होतात तसं मानसिकता पण व्यक्तीची चेंज होत जाते.
हम्म हम्म हम्म. बरोबर, राईट. हां, त्याचा त्रासही होतो खूप लोकांना.
आणि म्हणून ज्यांना मेन हा मग जिथं मेनोपॉजचा वगैरे जास्त त्रास होतो तिथे ॲक्च्युली व्यक्ती आपल्या विचारांच्याद्वारे त्याला खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकतो.
हां. हम्म.
कारण जसं हार्मोन्सचा परिणाम भावनांवर होतो तसा भावनांचा परिणाम सुद्धा हार्मोन्सवर होतो.
ओके.
तर आपण हार्मोन्सना नाही कंट्रोल करू शकत, पण भावनांना आपण चेंज करू शकतो.
हम्म हम्म हम्म. त्याच्यामुळं हार्मोन वर्क करता येईल आपल्याला.
हा, आणि आता डॉक्टर्स भावनांना नाही चेंज करू शकत आहेत, म्हणून ते काय करतात, हार्मोन्स चेंज करण्यासाठी हार्मोन थेरपी देतात.
हम्म हम्म. ओके.
परंतु मग त्याचे साईड इफेक्ट हे बरेच आपल्याला भोगावे लागतात. तर इथं पुन्हा राजयोगाचा जर आपण अभ्यास केला, कारण मी खूप स्वतः पर्सनली अनेक अशा महिलांना बघितलेलं आहे की ज्या राजयोगाचा अभ्यास करताहेत आणि त्यांच्यावर आम्ही रिसर्च पण केला होता की त्यांच्यामध्ये मेनोपॉजचे जे सिम्पटम्स असतात किंवा जे मेनोपॉझल सिंड्रोम ज्याच्यामध्ये बऱ्याच महिलांना जो त्रास होतो, तर तो राजयोगाचा अभ्यास करणाऱ्या महिलांमध्ये फार कमी प्रमाणात दिसून येतो.
हम्म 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 हम्म. ओके.
कारण आपण
म्हणजे राजयोगामुळं हे रिझल्ट्स मेनोपॉजचे पण खूप चांगल्या प्रमाणात आलेले आहेत.
हो
आपण स्वतःलाच हील करू शकतो त्यामुळं.
हां, कारण याच्यामध्ये कसं आहे, हार्मोन्स म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह आपण असं थोडक्यात समजू त्याला.
हम्म हम्म हम्म
तर जसं की आता समजा आपल्यासमोर एक काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे, थोडक्यात समजा आपल्यासमोर एक वाघ आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आता आपल्यासमोर दोन ऑप्शन आहेत, एक तर आपल्याला त्याच्याशी लढायचं आहे किंवा त्याच्यापासून त्याच्यापेक्षा जास्त फास्ट पळून जायचं आहे.
हम्म हम्म
दोन्हीपैकी एक ऑप्शन आहे. आणि या दोन्हीही गोष्टी करण्यासाठी आपल्याला फिजिकल पॉवरची गरज लागणार आहे.
हम्म राईट. हम्म
तर तो वाघ म्हणजे आपल्यासमोरची समस्या आहे.
हम्म हम्म
मग जेव्हा आपले सेन्सेस या गोष्टीला परसीव्ह करतात की आपल्यासमोर काहीतरी समस्या आहे आणि मग ते आपल्या मेंदूला तसे संवेदना पाठवतात, मग तिथून असे हार्मोन्स रिलीज होतात त्या ग्लँड्समध्ये की जे आपल्या शरीरामध्ये fight or flight response create करतात.
हम्म हम्म हम्म
म्हणून त्याला म्हणतात फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स, की जे तुमच्या बोन्स आणि मसल्समध्ये एक्स्ट्रा एनर्जी निर्माण करतात.
ओके. हम्म तुम्ही हे बोलल्यानंतर आता एक उदाहरण आठवलं. सत्य घटना आहे गुजरातमधली. Ninety five year old lady होती आणि त्यांच्या घराला काहीतरी शॉर्ट सर्किटमुळं आग लागली. सगळेजण फटाफट बाहेर निघत होते आणि ह्या लेडीला निघता येत नव्हतं. जे तुम्ही म्हटलं ना की ते सिस्टीमला जातं आणि एक वेगळी एनर्जी निर्माण होते. तिने लिटरली फाय फीटच्या भिंत त्याच्यावरनं जम्प केला आणि त्यातनं ती बाहेर पडली. म्हणजे मला ते आठवलं म्हणून, म्हणजे किती त्या सिस्टीम्सचा जर तुम्ही म्हणता फ्लाईट ऑर फाईट, तिने ते फाईट करून त्याच्यातनं बाहेर पडली ती.
फाईट. हां. हां, कारण ते तसे सेन्सेशन जातात ना आणि मग ती एनर्जी आपल्या बोन्स आणि मसल्समध्ये येते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता प्रत्येक वेळेला आपल्या समोर जी समस्या असते तिथं काय आपल्याला फिजिकल आणि मसल पॉवरची गरज नसते, आता ज्या प्रेझेंट समस्या आहेत त्याच्यामध्ये.
राईट, एक्झॅक्टली.
पण शरीराचा जो रिस्पॉन्स आहे तो कुठल्याही प्रकारची जरी समस्या असेल, मानसिक असेल, पारिवारिक असेल, आर्थिक असेल, तरी शरीरामध्ये जो रिस्पॉन्स तयार होतो कुठल्याही समस्येला तो बोन्स आणि मसल्सनाच एनर्जी पाठवणारा होतो.
हम्म, हम्म. ओके.
आणि त्यामुळे होतंय काय की एक्स्ट्रा हे स्ट्रेस हार्मोन्स रिलीज झाल्यामुळे नेहमी आपल्या शरीरामध्ये एनर्जी वेस्ट होत राहते विनाकारण, ज्याचा आपल्याला काही उपयोग होत नाही.
हम्म. ओके.
आणि मग त्याच्यामुळे आपण खूप स्वतःला लो फील करत राहतो, निगेटिव्ह विचारांच्या मध्ये असतो तेव्हा.
हम्म. आणि यंग मुलीमध्ये हे हार्मोनल चेंजेस खूप जास्त दिसत आहेत म्हणा या दिवसामध्ये.
हां, याची पण आणखी बरीच कारणं आहेत.
हां.
कारण आजकाल आपण जो आहार घेतोय या आहारामध्ये सुद्धा ते भाजी किंवा फळं लवकर त्याचा आकार वाढावा म्हणून हार्मोन्सचे त्यांना इंजेक्शन्स दिले जातात किंवा त्यांना पण हार्मोन्सने ट्रीट केलं जातं, डिप केलं जातं हार्मोन्समध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
तर ते मग ते तशाच प्रकारचं अन्न आपण खाल्लं की आपण बाहेरून पण पुन्हा हार्मोन्स घ्यायला लागलोत ना, मग त्याचा परिणाम पण आपल्या शरीरावर होतो आणि त्यामुळे सुद्धा आज अकाली प्रौढत्व पण येत आहे.
हम्म. एक्झॅक्टली. हम्म, हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टी अनेक गोष्टींचा परिणाम आहे.
हम्म, हम्म.
चुकीचा आहार, चुकीचे विचार, चुकीची जीवनशैली आहे, तर या सगळ्याच गोष्टींचा परिणाम होतोच.
हम्म, हम्म.
पण मेन तर हार्मोन्सना कंट्रोल करायचं असेल तर आपल्या भावना फार महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
तर आपली शेवटची सिस्टीम आहे ती म्हणजे Excretory system.
हम्म, हम्म. Okay.
म्हणजे शरीरामध्ये अनेक ज्या प्रक्रिया होत असतात आणि त्याच्यामध्ये अनेक टॉक्झिन्स, टाकाऊ पदार्थ तयार होत असतात, तर त्याला शरीरातून बाहेर टाकण्याची प्रक्रिया, ती विशेष म्हणजे आपल्या स्वेद ग्रंथी ज्याच्यामधून घाम येतो आणि आपल्या किडनीज त्याच्यामधून पूर्ण शरीराचं क्लिनिंग होत असतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आता विशेष म्हणजे आपलं जी किडनीज आहेत, आपल्या दोन किडनी आहेत, या आपल्या शरीराचं डायलिसिस करतात.
ओके.
थोडक्यात दिवसभरात चोवीस तासामध्ये आपल्या टोटल रक्ताचं चोवीस वेळा डायलिसिस होतं.
हम्म, हम्म. अरे वा.
म्हणजे एका तासाला एकदा आपलं शरीर पूर्ण या किडनीज डायलिसिस करत असतात.
म्हणजे इतकं हे स्मूथली काम चालू असतं की आपल्याला त्याची जाणीवही नसते. परंतु या हां परंतु या सगळ्यांचं एकमेकांशी कोऑर्डिनेशन असतं.
लिटरली काहीच माहीत पण पडत नाही.
यातल्या कुठल्याही एका अवयवावर ताण पडला तरी मग त्याचे परिणाम दुसऱ्या अवयवांच्या कार्यावर सुद्धा होतात आणि मग तिथं सुद्धा आपल्याला चेंजेस दिसायला लागतात. त्यामुळे या सगळ्याच सिस्टीम्सना एकमेकांचं कोऑर्डिनेशन असणं आवश्यक आहे आणि सगळ्यांचंच आरोग्य चांगलं राहणं हे अत्यावश्यक आहे. म्हणून या सगळ्या सिस्टीम्सना पण आपल्याला समजून घेणं आवश्यक होतं की नेमकं आपण आपलं जे शरीर आहे हे कसं कार्य करत आहे.
ओके. तुम्ही अतिशय व्यवस्थितरित्या सगळ्या सिस्टीम्स, आठीच्या आठी सिस्टीम शरीराच्या ज्या आहेत त्या आम्हाला समजून सांगितल्यात. मेन तर सगळ्यांना हेच जाणून घ्यायचं आहे की खूप सारे लोकांना माहिती पण आहे ह्या सिस्टीम्स काय आहेत, काय काम करतात, आणि खूप लोकांना नाही माहिती आहे. म्हणजे जनरल इन्फॉर्मेशन तर सगळ्यांना आहे, परंतु या व्यवस्थित चालण्यासाठी राजयोगाचा कसा उपयोग होईल हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी काय काय करता येईल ते नक्कीच आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करूया. तुम्ही त्याबद्दल आम्हाला छान असं गायडन्स देताल. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद दीदी. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक मित्र हो, डॉक्टर रश्मी दीदींनी आपल्याला खूप सुंदर रीतीने, अतिशय व्यवस्थित रीतीने शरीरामधील आठी सिस्टीमबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे. प्रत्येक सिस्टीमचं काय कार्य आहे ते सांगितलेलं आहे. खरोखर शरीर म्हणजे देवाने दिलेली एक देणगी आहे, त्याला योग्य रीतीने सांभाळणं हे आपल्याच हातात आहे आणि त्याच्यासाठी मनाची स्थिती खूप श्रेष्ठ असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दीदी आपल्याला वारंवार सांगतात की राजयोगाच्या अभ्यासाने मनाची स्थिती खूप स्थिर, स्टेबल, पेशन्सली तुम्ही जगू शकाल आणि ॲटोमॅटिकली जर मन स्थिर असेल तर शरीराची प्रत्येक सिस्टीम योग्य रीतीने चालेल आणि आपली लाईफ हेल्दी होईल आणि हेल्दी लाईफस्टाईलमुळं तुम्ही नेहमी आनंदात जगाल, प्रसन्न राहाल. तर हे कसं करायचं आहे राजयोगाचा अभ्यास, त्याचा कुठल्या सिस्टीमवर काय काय परिणाम होणार आहे ते आपण पुढील भागामध्ये पाहूया. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटू.